नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
दंड ठोकला आणि कुस्तीला सुरुवात झाली. ऋतिक राजपूत 5100 रुपये इनामाला पैलवान आखाड्यात फिरतोय. ऋतिक राजपूत पैलवानला जोड पाहिजे.
डावखरे पैलवान, डावखरेचे परवीन, चिचपाड्याचे पैलवान आहे परवीन. ही दोघांची कुस्ती चालू आहे पैलवानांची. जरी तो तब्येतीने जरा कमी दिसला म्हणून चांगली तब्येत आहे त्या पोराची. काटक आहे, चिकट आहे तो, हे लक्षात घ्या. भाऊ जगताप, संजयराव जगताप, कैलासवासी शंकर अण्णा यांच्या स्मारकार्थ मोठी कुस्ती ही लावण्यात आली 71,000 रुपयाची. ही 5100 रुपयाची कुस्ती लावली.
कुस्तीला सुरुवात झाली, कुस्ती चालू झाली.
आदरणीय मंजुळाताई, आमच्या बहिणी आमदार यांच्यातर्फे परत 5000 रुपयाची कुस्ती लावण्यात आली. म्हणजे 5100 कुस्ती, दुसरी कुस्ती आहे आमच्या ताईंकडनं. धन्यवाद ताई. या ठिकाणी सोनवणे सर बी आलेले, आदरणीय ढोल साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो मी. श्याम सनेरजी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. धन्यवाद, सर्वांचं अभिनंदन. अजून भरपूर मोठ्या कुस्ती आहेत, दुपारून होणार आहेत अजून.
काही घडू शकतो. पंचाचा निर्णय. थांबा, थांबा. थांबा, थांबा.
सर्व पत्रकार बंधूंचे अभिनंदन. आदरणीय प्रसाद साहेब, आदरणीय गवळे नाना, आदरणीय सुभाषजी जगताप.